Hello, Namaste. How are you all? I am fine. Hope the same from your side. आजचा विषय खूप खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांच्या आवडीचा आहे. हल्ली आपण सोशल मीडियावर सगळीकडे बघतो, ऐश्वर्या आणि अभिषेक वेगळे होणार. अहो, ही गोष्ट का नाही आत्ता म्हणून नव्हे, पूर्वीपासून सगळ्यांचे मनाला असं थोडंफार वेदना देणारी गोष्ट आहे. कोणाचाही Divorce होणं हे कोणालाही आनंदाची बातमी नाहीये. खूप पूर्वी आपण लहान असताना तेव्हा हे सगळं मोबाईल, टी व्ही काही नव्हतं. प्रिन्सेस डायनाचं, इंग्लंडची राज कुमारी म्हणजे सून, राजघराण्यातली सून, तिचं Divorce झालं. तेव्हा आम्ही लहान होतो, आत्ताचे एवढी मेच्युरिटी नव्हती, काही नव्हती. तेव्हा आम्हाला वाटायचं, अहो कशाला Divorce होतो, राजघराण्यातली सून आहे ती, इथे काय ह्यांचं सासवा सुनांचं काय कामासाठी भांडणं होतात का, म्हणजे सगळ्याला त्यांना नोकर चाकर असतात, पैसा अफाट पैसा आहे, मग कसं काय ह्यांचं Divorce होते हो काय, असं वाटायचं. तेव्हा तेवढी मेच्युरिटी नव्हती, पण आता आपल्याला मेच्युरिटी आली आहे, त्यामुळे आता आपल्याला कळते फक्त पैसा आणि सुख एवढंच जीवनात पुरेसं नाही, समाधानाची गरज आहे. हे बघा, सुख आणि समाधान हे वेगवेगळे शब्द आहेत. आपल्याला समाधान पाहिजे, सुख असलं तरी तर तुम्हाला समाधान देते असं नाहीये. इंग्लिशमध्ये कंटेंट म्हणतो आपण, हां, त्यामुळे हा समाधानाची गरज आहे. जिथे सगळे सुख तुमचे पायाशी लोळतात पण तुम्हाला समाधान नाही, तेव्हा ती व्यक्ती तिथे राहायला पसंत करत नाही. आता अभिषेक आणि ऐश्वर्याचं हे खरं आहे का नुसतं मीडियानं उठवलेलं आहे हे पण आपल्याला माहीत नाही, पण हा विषय तरी एवढा सगळ्यांच्या आवडीचा झाला आहे हो. आज मी हा विषय का चूज केला सांगते. काल आम्ही गार्डनमध्ये फिरायला गेलो होतो. नेहमी जातो, पाऊस नव्हता, जरा उघडीक पडली म्हणताना.
तिथे बसलेल्या बायका, त्यांचा विषय हाच होता. एक बाई तर सांगत होती, अहो पत्रिका पटत नव्हती त्यांची, त्यामुळे ऐश्वर्याचं लग्न आधी केळीचे झाडाबरोबर केलं, मग ह्याच्याशी केलं, मग पत्रिका पटली नाही ते कसं टिकणार. म्हणजे प्रत्येक जण आपल्या आपल्या डोक्यानं आपले आपले विचार मांडत होतं. आता Divorce होणं आजकाल हे काही एवढा मोठा विषय झालेला नाहीये का, म्हणजे आपल्या आजूबाजूला आपले कुटुंबातनं सुद्धा आपण ह्या गोष्टी बघतो. का Divorce होतो? Divorce होतो म्हणजे एकमेकांना एडजस्ट करायला सोपं जात नाही किंवा ते एडजस्ट करू शकत नाही. इथे मेन रोल मला तरी वाटते नवरा बायकोचं व्यवस्थित पटत असलं, त्यांचं एक मत असलं, ते कधी Divorce होणार नाही. मग उगीच आपण कोणाला तर दोष देतो, सासूला दोष देतो, नंदेला दोष देतो, दिरांना दोष देतो, सासऱ्याला देतो. नाही, माझे मताप्रमाणे किंवा मला काय वाटते त्याचे प्रमाणे नवरा बायकोंचं एकमेकांशी व्यवस्थित जमलं, हां, त्यांची मतं म्हणा, एकमेकांच्या आवडी किंवा एकमेकांबद्दल त्यांना आदर, प्रेम हे सगळं असलं ते Divorce होणं शक्य नाही. बाकी सगळ्यांचं नंतर उगीच आपण ह्याला नावं ठेव त्याला नावं ठेव करतो, पण नाही, हे दोघांचं जमणं महत्त्वाचं आहे. हल्ली कित्येक ठिकाणी अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण Divorce होतात. आता परवाच एका घरात ऐकलं मी, म्हणजे प्रत्येकजण त्यांची बाजू सांगत असते हो, मुलीकडचे मुलीकडच्यांची बाजू सांगत असतात, मुलाकडचे त्यांची बाजू सांगत असतात. ती मुलगी सांगत होती, अहो काय आल्यावर ओला टवेल तसंच गादीवर टाकतात, किंवा उठल्यावर टी व्ही लावून बसतात किंवा लॅपटॉप घेऊन बसतात, म्हणून मला आवडलं नाही म्हणून मी सोडून आले. अहो हे पण ह्या सवयी पण हळूहळू सोडायला लावू शकता ना तुम्ही.
त्यामुळे ही सगळी कारणं सुपरफिशियल असतात, खरी कारणं त्यांची त्यांना माहीत असतील. आणि एक आमचे अगदी जवळचे त्यांचं Divorce झालेलं आहे. अहो घरात तरी श्रीमंती, सुख, समाधान सगळं भरलेलं आहे आणि कशालाही काही कमी नाही. माणसं पण अतिशय चांगली आहेत, अतिशय प्रेमळ आहेत. असं असताना त्या सुनेला आवडलं नाही. काय आवडलं नाही तिला विचारलं की ती म्हणते, हे उठकी सूट आठवड्याला एकदा हॉटेलमध्ये जातात, खातात पितात, मला सारखं बाहेर हॉटेलिंग आवडत नाही. अहो तू जाऊ नकोस ना, तुला नको ते, त्यांना एन्जॉय करतात, देवानं दिले त्यांना भरपूर. आणि हिला हवं तर ह्यांच्या घरात चोवीस तास स्वयंपाकाला बाई आहे, तिला सांग ना तुला काय हवं तर करून द्यायला देते ती करून, तू कशाला काळजी करतेस. म्हणून हे कारण त्या मुलीकडनं सांगण्यात आलं का हे सारखं हॉटेलिंगला जातात आठवड्याला एकदा तरी. तिच्या सासूबाई पण मी म्हटलं हो असं असं ती म्हणतेय, त्या म्हणाला हो काय झालं, आम्हाला अजूनही ह्या वयाला आवडते म्हणाल्या बाहेर जायला, खायला प्यायला, आणि काही ते काही तिला आवडत नाही तर तिने यायला नको, बसू देत घरात, आमच्या घरात बाई आहे चोवीस तास स्वयंपाक पाणी करून द्यायला, तिला हवं तर सांगितलं की लगेच दहा मिनिटात ती रेडी करून देते. पण हे काही सोडून जायला, Divorce घ्यायला कारण झालं का? त्यामुळे आपण कारणं बघत गेलो का नाही, आपल्याला कुठेही कधी खरं कारण सापडणार नाही. नो डाऊट, किंवा त्यांना तर खरं वाटत असेल, आपल्याला ते कारणांचं एवढं काय म्हणू डीपनेस म्हणा, खोली म्हणा वाटत नसेल, पण ॲडजस्टमेंट, दोघं एकमेकांना ॲडजस्ट करू शकत नाही, ही खरी गोष्ट आहे. आता आपण लग्न करतो म्हटल्यावर दोघांनी एकमेकांना, दोघांनीही म्हणते मी, ॲडजस्ट करायला पाहिजे. त्यामुळे लग्नाआधी एकमेकांनी बसून व्यवस्थित ठरवायला पाहिजे, आपण ॲडजस्ट करू शकतो का, आपण पुढे एकत्र राहू शकतो का. त्या मानानं हल्लीची मुलं खूप शहाणी आहेत, ती हे सगळ्या गोष्टी ठरवतात. का म्हणजे Divorce होणं म्हणजे हे दोन्ही फॅमिलींना दुःखाचा विषय आहे. फॅमिलींचं सोडा, ते मुलांचं काय हो, मुलांना आईचं प्रेम पण पाहिजे, वडिलांचं प्रेम पण पाहिजे, त्याच्याशिवाय आजी आजोबा दोन्हीकडचे ह्यांचं पण प्रेम पाहिजे त्यांना. त्यामुळे त्यांच्यावर आपण असा अन्याय करणं बरोबर आहे का?
त्यामुळे मला वाटते हा आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. आणि आधीच आपण लग्न करायच्या आधी व्यवस्थितपणे जास्त काळ घ्या हवं ते तुम्ही एकमेकांशी ठरवून एकमेकांशी हे करायला वेळ घ्या पाहिजे, ते जास्त हरकत नाहीये. पण आपण सप्तपदी चालतो म्हणजे जन्मोजन्मीची साथ म्हणून हे आपण अगदी सुखानं आनंदानं राहायला पाहिजे. आणि बाकीचे पण दोन्ही कुटुंबांना पण आपण सुख आणि आनंद द्यायला पाहिजे. हे माझं तरी मत आहे. आता तुमचं मत मला कळवा. अच्छा, हे वेगळं.